Good morning, everyone. One of the best Ayurvedic product for hair problems. It is hair tonic Ayurvedic product. It involve 22 Ayurvedic ingredients. 22 आयुर्वेदिक घटकांनी हा प्रोडक्ट बनलेला आहे. लेडीजमध्ये हेअरचे प्रॉब्लेम्स असतात, हेअर फॉल होतात, हेअर तुटतात, हेअरची ग्रोथ होत नाही आणि हेअरचे हे जे प्रॉब्लेम होतात, या पाठीमागे काय रिझन असतात हे मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये डिस्कस केले आहे. तो व्हिडिओ तुम्ही रेफर करू शकता. तर ह्या हेअर ऑइलचे युजेस काय असतात? It help control hair falls. Hair fall control करू शकतो अँड प्रमोट हेअर ग्रोथ आणि केसाची वाढ हे ऑइल करू शकतं. Also reduce mental stress, tension, ताणतणाव कमी करतं. Also increasing blood circulation on scalp. आपल्या स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज करतं. इम्प्रूव्ह हेअर शाईन, केसाची शायनिंग वाढवते. Help in controlling dandruff and other hair problems. यामध्ये सुद्धा ह्या ऑइलचा यूज आहे. तर मित्रांनो, हे ऑइल एकदा तुम्ही यूज करू शकता आणि रिझल्ट मिळवू शकता, कारण भरपूर लोकांना ह्या ऑइलपासून फायदा झालेला आहे. Thank you very much.